राज्य सरकारनं मनमानी कारभार करत महावितरणच्या अनेक कामांचा ठेका अदानी उद्योग समूहाला दिलाय. शिवाय महावितरण कंपनी हुकुमशाही पद्धतीनं जुनी इलेक्ट्रिक मीटर बदलून स्मार्ट आणि प्रीपेड वीज मीटर बसवण्यासाठी नागरिकांवर सक्ती करत आहे. त्याविरोधात नागरिक हक्क संरक्षणच्या वतीनं सव्वीस जानेवारी रोजी हुपरी इथल्या महावितरणच्या कार्यालयासमोर निदर्शनं केली जातील असा इशारा अभिनव गोंधळी यांनी दिला आहे.
जुनी वीज मीटर काढून तिथं नवी स्मार्ट प्रीपेड वीज मीटर बसवण्याचा ठेका अदानी उद्योग समूहाला मिळालाय. मुळात राज्य सरकारनं हुकुमशाही पद्धतीनं अदानी उद्योग समूहाला हा ठेका दिलाय. राज्य सरकार आणि अदानी कंपनी यांच्यातील कराराची जनतेला माहिती व्हावी, स्मार्ट आणि प्रीपेड वीज मीटरची सक्ती रद्द व्हावी यासाठी नागरिक हक्क संरक्षण समितीनं आंदोलनाचा इशारा दिलाय. महावितरण कंपनीकडून सर्वसामान्य जनतेची लूट होतीये, तर अदानी समूहानं महावितरण कंपनीलाच अडचणीत आणण्याचं धोरण आखलंय. राज्य सरकारनं शेतकऱ्यांना सात अश्वशक्तीपर्यंतच्या वीज पंपांना संपूर्ण वीज बिल माफीची घोषणा केली आहे, पण त्याचवेळी स्मार्ट मीटरमधून नागरिकांचं आर्थिक शोषण केलं जात आहे. त्यामुळं स्मार्ट वीज मीटरची सक्ती खपवून घेणार नाही असा इशारा नागरिक हक्क संरक्षण समितीचे अभिनव गोंधळी यांनी दिलाय. त्याबद्दलचं निवेदन महावितरणला देण्यात आलंय.